राज्यात मान्सून दाखल झाला असून अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. नाशिक शहरासह जिल्ह्याला सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पावसानं झोडपलंय. एकीकडे उकाड्यामुळे नागरिकांना दिलासा मिळालेला आहे, मात्र दुसरीकडे वादळी वाऱ्यानं काही ठिकाणी शेतकऱ्यांची दणादाण उडालेली आहे. मनमाड, चांदवड, येवला, नांदगाव भागात दमदार पाऊस बरसला. चांदवडच्या काही गावात तर नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. मनमाडच्या खातगाव इथं अंगावर वीज पडून शेतमजूर ठार झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेची दाहकता दाखवणारा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एक दिवस विश्रांती घेतल्यानंतर मनमाड, चांदवड, येवला, नांदगाव भागात आज पुन्हा पावसानं दमदार आगमन लावलेलं आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसतोय. चांदवडच्या काही गावांना मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले असून छोटे बंधारे देखील तुडुंब भरलेले आहेत. द्राक्ष बागांमध्ये पाणी शिरल्यामुळे आत्ताच्या उभ्या केलेल्या बागांचं नुकसान झालंय. मनमाडच्या खातगाव इथं शेतात काम करणाऱ्या एका शेतमजुराच्या अंगावर वीज पडून मृत्यू झालाय. सलग आणि चांगला वीज पावसासारखा पाऊस होत असल्यामुळे पेरणीचा मार्ग मोकळा झालाय. चांदवड शहरासह तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. शहरातील सोमवारपेठ भागात रस्त्यावरून नदीच्या स्वरूपात पाणी वाहत होतं. रस्त्यावरून जोरदार पाण्याच्या प्रवाहामुळे रस्त्यावरील एक कार या पाण्याच्या प्रवाहात उलटी वाहत गेली. एकंदरीतच पहिल्याच पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावला असून लवकरच शेतीच्या पेरण्यांना सुरुवात होण्याची आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे द्राक्ष बागायतदारांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
अरे बापरे.